नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं लक्ष्मीपूजन खूप आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. चला मग आता मी सगळं घर आवरून घेतलंय, पुसून घेतलेलं आहे. स्वयंपाक पण काही म्हणजे सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आता मी उंबरट्याला आपल्या हळदीचं लेपन करते. बघा,
हे बघा, मस्त मी आता हळदीचं लेपन करत आहे उंबरट्याला. त्यामध्ये हळद टाकलेली आहे, गोमित्र, गंगाजल हे सगळं टाकलं आहे आणि आता मस्त त्याचं लेपन करून घेत आहे मी. आज लक्ष्मी महालक्ष्मी पूजन आहे आपलं दिवाळीचं आणि मी यरी पौर्णिमेला पण करते आणि जमलं तर मी शुक्रवारी पण करत असते. आता मस्त असं लेपन सुरू आहे माझं, बघू शकता की मी, आणि एकदम प्रसन्न आणि एकदम भारी वाटतंय आज. हे बघा, मस्त आता हळदीचं लेपन करून झालंय. आता छान असं मध्यभागी स्वास्तिक काढून घेत आहे मी, कारण स्वास्तिक असलं ना आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करूनच शकत नाही. त्यामुळे स्वास्तिक काढायचं चौकटीमध्ये आणि खूपच शुभ असतं, हे खूप शुभ चिन्ह आहे. आणि आता मस्त हा स्वास्तिक काढून घेते आणि हळद, पुष्प, फुलं, आता अक्षदा हे सगळं वाहून घेते आणि दिवे पण लावून घेते. मी आर्टिफिशियल पण दिव्याची पट्टी आणलेली आहे, ती पण लावून घेणार आहे आता.
मला ते आताच भेटलं मम्मी. मला हा आणलंच नाही मी, आणलंच नाही अजून. खिशात आहे. मला आता.
काही स्टिकर आणलीत मी आता लावायला, आर्टिफिशियल स्टिकर छान येतं. आणि हे पावलं आणलेत, आपल्याला वर्षभर आता भेटत नाहीत म्हणून अगोदरच आणून ठेवलेत. कुठलं निघालं की आपल्याला हे लावून टाकता येते. आणि हे पण मोठे पावलं आणले थोडेसे, एक मला बाहेर पार्किंगला लावायचे, ते छान येतं. आणि हे एक आणलेलं आहे स्टिकर आणि शुभ लाभाचं हे काय खूप छान येतं. हे बघा किती सुंदर स्टिकर आहे, एकदम मस्त आहे. हे एक आणले मी आणि गोल्डन कलरची डिझाईन आहे, खूप छान आहे हे पण. हे मला पावलं तर खूप आवडले हे बघा. आणि मस्त आता बाहेर पार्किंगला लावते मी आणि तुम्हाला पण दाखवते कसे दिसायले ते.
हे बघा मस्त आता चौकटीचं उंबरट्याचं हळदीचं लेपन पण झालंय. मस्त आर्टिफिशियल दिवे लावून घेतलेत आणि आता छान उंबरठा सजवला आणि बघू शकता तुम्ही मस्त दिवा लावून घेतलाय. पूजा पण झाली आता. आणि इकडं त्या आपल्याच दरवाजाच्या बाजूला स्वस्तिक पण काढून घेतलेले आहे. शुभचिन्ह असतात ते, ते पण काढून घेतले तर. आणि मस्त आता उंबरठा तर आपला बघू शकता किती सुंदर दिसत आहे.
हे बघा आता थोडंसं घरातलं आवरलंय आणि आता मी फराळाचं करायले. मला आज मंगळवार आहे. बाईचं घर म्हणजे दरवाजाला तोरण बनवायचं सुरू आहे आणि काही फोटोंना पण हारं बनवायचे आहेत, गाड्यांना हारं बनवायचे आहेत, त्याचं काम सुरू आहे सासूबाईचं. मस्त अशी खिचडी बनवली, आता ती खिचडी खायली मी. हे बघा पोरांना वाजवायला भरपूर सारे फटाके आणले आणि काय आणले, काय काय फटाके आणलेत मी तुम्हाला दाखवते. दादा दाखवून तुम्हाला. हे बघा एवढे सगळे फटाके आणले कार्तिकला, चेतन दादाला वाजवायला. खूप सारे आहेत. हे बघू शकता तुम्ही एकदम नवीन नवीन. हे तर रॉकेट बॉम्ब दिसायले तर मस्त असे हे आणले. तिथे साठ कलर होते का दादा? हे पण आणलेलं आहे. हे बॉम्ब, हे बॉम्ब खूप सारे आणलेत फटाके लेकरांना वाजवायला.
हे बघा मस्त अशा प्रकारे छान असं आता चुरून घेतलं गव्हाचं पीठ आणि खवा. आता याचे मस्त आता आपण गोल असे गुलाबजामुन बनवू. जशी आपल्याला साईज आवडती ना त्या साईजनुसार आता गोल असे गुलाबजामुन बनवते मी.
मस्त अशा प्रकारे मस्त असे बॉल बनवायलो आम्ही. मग ते तळून घ्यायचे छान असे काळा कलरचे गुलाबजामुन बनवायचे. मस्त असा काळा तर कलर येऊ द्यायचा, मग तळून घ्यायचे. चला दाखवते नंतर.
हे बघा इकडं गुलाबजामुन तळायला सुरू आहे आणि इकडं असे मस्त तळून झाले तर हे बघा मस्त असे गुलाबजामुन तळून झाले तर एकदम छान. हे बघा
हे बघा खूप अशी गडबड सुरू आहे सध्या. आता लक्ष्मीची बन खीर बनवणं झाली आहे. इकडं पुऱ्या तळायचं काम आहे आणि गरम तर खूपच व्हायले म्हणा. आणि मस्त इकडं पुऱ्या तळाय.
हे बघा छान अशी पूजा मांडून झाली. पूजा मांडताना माझी जी पूजा मांडली होती ना, मांडताना जी क्लिप काढली ना ती क्लिप राहूनच गेली सेव करायची. हे बघा किती सुंदर अशी मी पूजा मांडली झाली आहे. पण आता अजून सगळे दिवे बिवे हे सगळं आरती करायच्या टाइमला लावून घ्यायचे. बघा किती मस्त मांडली आहे पूजा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.